लाल मातीतील खेळ म्हणजे कुस्ती.
आपली अस्मिता म्हणजे कुस्ती ही वाढवण्यासाठी, फुलवण्यासाठी, या कुस्तीला सोनेरी दिवस आणण्यासाठी एक दमदार आमदार, लोकप्रिय आमदार रोहित दादा पवार यांनी 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं.
हो. रेकॉर्डर मॅट क्रमांक 1 वरती या. चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय मैदानावरती. मुर्तुजी सरनोबत धाराशिव लाल कास्टूमध्ये या. शुभम शेटे ठाणे शहर निळ्या कास्टूमध्ये या. शाबाश.
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये राम धायगुडे सातारा विजय.
दोघालाही समसमान संधी.
यानंतर जरा पुढची कुस्ती कांस्य पदकाची होईल महाराष्ट्र केसरी गटातील.
आयोजकांना विनंती आहे, पण प्राइस डिस्ट्रीब्युशन घेणार आहे तरी विक्री स्टँडची आणि बॅकड्रॉपची जरा तयारी करून ठेवा प्लीज. एक 10 मिनिटांमध्ये आपण प्राइस डिस्ट्रीब्युशन चालू करणार आहे.
4-2 गुणफलक.
सनी मदने सांगली लालपेठ आणि अनिल जाधव नांदेड निळेपेठ दोघांना फर्स्ट कॉल आहे माती आखाडा क्रमांक 1 वर. आणि ब्रॉन्झ पदकासाठी कुस्ती लागते महाराष्ट्र केसरी गटातील. आणि ऑफिशियल सरपंच म्हणून संभाजी पवार सर, साईड पंच म्हणून सूरज मगदोम सर आणि आखाडा प्रमुख म्हणून अक्षय डेळेकर सर आणि आखाडा नियंत्रक मंगेश डोंगरे सर.
4-4 गुण, दोघालाही समसमान संधी.
चला संभाजी पवार सर.
आकाश निकम परभणी आणि रोहित निटवे सोलापूर अशी कुस्ती मॅट क्रमांक 1 वरती.
सनी मदने सांगली आखाड्यावर आलेला आहे.
Anil Jadhav Nanded first call.
शबाश. मॅट क्रमांक 1 वरती दोघालाही समसमान संधी. हाजीर तो वजीर. शबाश.
Anil Jadhav Nanded second call. माती आखाडा क्रमांक 1 वर महाराष्ट्र केसरी गटातील कांस्य पदकासाठी कुस्ती पुकार देतोय Anil Jadhav Nanded second call.
30 सेकंदाची विश्रांती. गुण फलक आहे 4-8. लालचे 4 गुण, निळ्याचे 8 गुण. चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय मुंतुजीर सरनोबत धाराशिव लाल कास्टूमध्ये आणि शुभम सेटे ठाणे शहर निळ्या कास्टूमध्ये.
Anil Jadhav Nanded third call. Anil Jadhav Nanded third and final call. Anil Jadhav Nanded गैरहजर असल्याने सनी मधने सांगली या पैलवानाला विजय घोषित करण्यात येतोय आणि सनी मधने सांगली महाराष्ट्र केसरी माती विभागामध्ये कांस्य पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
आदरणीय पोपटदादा नलावडे, कुस्ती मल्ल विद्या संघाचे कर्जत तालुका उपाध्यक्ष पैलवान सावंतभाऊ शेटे,
86 किलोची धमाल सर.
97 पेज कोण नेलं इथलं?
आदरणीय सुमित बापू खेडकर आलेले सर्व मान्यवर.
फिरोज शेख लातूर लालफेत आणि जय सुर्वे पुणे शहर निळेपेठ.
कुस्त्यांचा थरार सर्वांच्या समोर सुरू आहे.
चला शनिवारात करा. सुनील मोहिते वर येऊन फोटो घ्या. सनी बरोबर राजेंद्र तात्या. हा,
पप्पू धुमाळ घ्या, तात्या ढेरे घ्या.
फिरोज शेख लातूर लालफेत आणि जय सुर्वे पुणे शहर निळेपेठ.
पुढील कुस्ती जोडण्यासाठी सत्यम कन्स्ट्रक्शनचे सर्वे सर्व आदरणीय संतोष तथा पप्पू धुमाळ, तात्यासाहेब डेरे, राहुल अनारसे, प्राध्यापक आशिष निंबुरे, बापूसाहेब तोरडमल,
97 किलो वजन गटातली
आदरणीय सावंतभाऊ शेटे, आदरणीय सुमित बापू खेडकर
कुस्ती माती आखाडा क्रमांक 1 वर सुरू झालेली आहे. लाल पीठ धारण
चालू असलेल्या
पुढील कुस्ती
केलेला
कुस्तीचा
जोडण्यासाठी आपण मैदानामध्ये जावं.
फिरोज शेख लातूरचा आहे आणि जय सुर्वे पुणे शहरचा आहे, निळपीठ धारण केलेला आणि एक तगडी कुस्ती लागली.
4-11.
माती आखाडा क्रमांक 1 वर सरपंच म्हणून सुभाष ढोणे सर, साईड पंच म्हणून सूरज मगदुम सर, अक्षय डेळेकर सर आखाडा प्रमुख आणि कंट्रोलर म्हणून मंगेश डोंगरे सर.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित नेटवे सोलापूर विजयी. मुंतुजूर सरनोबत धाराशिव लाल कास्टोम, शुभम सेटे ठाणे शहर निळा कास्टोम.
बुद्धी आणि चातुर्याची शास्त्र शुद्ध सांगड म्हणजे कुस्ती. चाणक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान.
मुर्तुजूर सरनोबत हातवरती करायचा आहे आणि शुभम सेटे हातवरती करायचा आहे.
कुस्ती कुस्ती म्हटलं की लागालागी आलीच, दुखापत आलीच.
सरपंच म्हणून धीरज भोसले सर, NS कुस्ती कोच.
हो.